आम्ही आलो नांदोरा झिरीमध्ये आज एक्सप्लोअर करायला आणि येताबरोबर आमच्यासोबत आता पाण्याने सुरुवात केलेली आहे. त्यामुळे आम्ही थोडंसं झाडाच्या खाली थांबलो एका ठिकाणी आणि समोरच्या व्लॉग आता तुमच्यासाठी आम्ही घेऊन येत आहोत नांदोरा झिरीमध्ये. चला, आपण एक्सप्लोअर करूया नांदोरा झिरी. खूप असा छान वातावरण या नांदोरा झिरीमध्ये आहे. प्रत्येक शनिवारी, रविवारी आणि लोकांच्या इथं खूप मोठ्या प्रमाणात गर्दी वगैरे राहतो. खूप छान असा वातावरण या झिरीवरती झालेलं आहे. सगळीकडे झाडं हिरवीगार चांगले झाले आहेत. या झाडामध्ये झाडाची खासियत असं आहे की या मध्ये की मोठ्या प्रमाणामध्ये जंगली वनस्पती आहेत. तुम्ही पाहू शकता किती हिरवेगार झाड झाले आहेत. वातावरण किती शुद्ध आणि छान झालेलं आहे. साईडलाच खूप मोठा असा तलाव आहे. यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मासे वगैरे राहतात, परंतु आता पाण्याची सुरुवात असल्यामुळे तलावामध्ये खूप कमी प्रमाणामध्ये पाणी वगैरे झालेलं आहे. आता खूप असा छान वातावरण आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आज आपल्यासोबत वंशिका वंशिका आणि इशिका आली आहे.
हॅलो.
लावण्या ही सुद्धा आपल्यासोबत एक्सप्लोर करत आहेत नांदोरा झिरी. तर चला, आपण आता समोर जाऊया. खूप असा छान असा रस्ता आहे. वातावरण खूप चांगलं आहे आज. वरतीसुद्धा खूप खूप मोठ्या प्रमाणात लोक आहेत, फिरायलासुद्धा आले आहेत. जिकडे तिकडे सर्वीकडे खूप हरियाली पूर्ण दिसत आहे. चांगले झाडं, हे बघा बांबूचे झाड किती छान असे आकारामध्ये एकमेकामध्ये गुंतलेले आहेत. यांच्या मागच्या साईडला खूप मोठी पहाडी आहे. या पहाडीवरतीच वरती खूप जुना एक 400-500 वर्षापूर्वी हे मंदिर आहे. मंदिराचा परिसर खूप उंच असल्यामुळे आज आपण तिथं जाणं शक्य नाही, कारण की पावसानं सुरुवात केलेली आहे. तुम्ही पाहू शकता याच झाडामध्ये इथं 400-500 वर्षापूर्वीचा एक वडाचा झाड आहे खूप मोठा.
पहाडी परिसरामध्ये, जंगलामध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्राणीसुद्धा आहेत. मोराचा आवाज खूप दुरून येत आहे आणि पक्षी इथं बिबट्यासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. सुवर, जंगली सुवर. आज पाण्याचा सीजन असल्यामुळे जास्त लोकांची काही गर्दी नाही आहे, कमी गर्दी आहे. आज आले होते साईडला, याच्या मागच्या साईडला. हा समोरील जो वडाचा झाड आहे हा अंदाजे 500-600 वर्षापूर्वीचा आहे. खूप मोठा झाड आहे हा वाला, तुम्ही पाहू शकता. आणि या झाडाची फांदी बघा, एकदम सरळ गेलेली आहे ही फांदी, खूप मोठ्या प्रमाणामध्ये एकदम बिलकुल सरळ गेलेली आहे. तुम्ही पाहू शकता हा झाड बघा आणि या झाडाची फांदी बघा, एकदम बिलकुल सरळ गेलेली आहे. ही सरळ फांदी गेलेली आहे. पहा किती मोठी ही फांदी गेलेली आहे तर सरळ. असा पहिल्यांदाच पाहण्यात आलेला आहे ही. याच्या अगोदर झाडं पाहिले आपण, पण अशी या झाडाची फांदी आपण पाहिलेली नाही. खूप जुना, खूप जुना, खूप वर्षापूर्वीचा झाड आहे हा. म्हणजे I hope की मित्रांनो तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या या व्हिडिओला, आमच्या व्लॉगला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you. नमस्कार.